नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी शेअर मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. पैसे कमवायची आपली एक टाईम व्हॅल्यू असते. घरामध्ये ठेवलेले पैसे कधीही कमवून देऊ शकत नाही. जर आपल्याकडे 1 लाख रुपये असेल तर त्यामधले 50,000 घरी ठेवा आणि 50,000ची FD केली तर त्यावरील व्याज आणि घरी ठेवलेले पैसे एकत्र केले तर तुम्ही तर काहीच कमवलं नाही. तर ते पैसे शेअर बाजारमध्ये लावले लाँग टाईमसाठी. म्युच्युअल फंड, इन्शुरन्सची कंपनी हे सगळे आपल्याकडून पैसे घेऊन लावता तर शेअर बाजारमध्येच. मग का स्वतःनीच नाही लावू आणि एक्स्ट्रा रिटर्न कमवू? सध्या ज्या सेक्टरमध्ये पैसे कमवू शकता ना 3 ते 5 वर्षामध्ये, ते आहे electric vehicle, solar energy, artificial इंटेलिजन्सचे shares घ्या आणि लाखो रुपये कमवा. धन्यवाद.